विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी नुकतीच माढा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे घोषित केल्याने त्यांचा माढा तालुक्यामध्ये मोठा जनसंपर्क वाढला आहे. तसेच अनेक सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रमातून मोठ्या प्रमाणात त्यांचा संपर्क वाढल्याचं दिसून येत आहे. काल माढा शहरामध्ये दहीहंडीचा भव्य कार्यक्रम घेण्यात आला होता. यासाठी माढ्यातील जनतेने मोठी गर्दी देखील केली होती. त्यावेळी बोलताना अभिजित पाटील यांनी विरोधकावर हल्लाबोल करताना ते असे म्हणाले.
मी आता म्हणले, बाहेरून कोण येत असेल आणि आपल्यात करत असेल तर मी आता आपला आहे. त्यामुळं आपण सगळेजण भविष्यकाळात साथ द्याल. आपल्या सगळ्याचा खूप खूप उत्साह बघून माझा देखील उत्साह वाढलाय. आपल्या या उत्साहाला सलाम करतो. आणि आजची ही दहीहंडी हे माझे गोपाल त्या ठिकाणी फोडतील आणि सगळ्याची प्रेरणा घेऊन चोवीसची दहीहंडी देखील आपणच फोडूया. आणि ती तुमच्या सगळ्या सहकार्यानं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं ते उच्च शिखर जे गेले कित्येक वर्ष या माढ्याला त्या ठिकाणी विकासापासून वंचित ठेवतंय, त्या माढ्यावरती होणाऱ्या अन्यायाला त्याला वाचा फोडण्यासाठी ही दहीहंडीच्या प्रतिकात्मक येणाऱ्या चोवीस मध्ये आपण सगळेजण सगळ्यांच्या साथीनं उद्याची दहीहंडी चोवीसची देखील आपण फोडूया. आपल्या सर्व आलेल्या आत्ताच्या सर्व दहीहंडी पथकांना खूप खूप शुभेच्छा देतो.